जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज. मुंबईच्या भांडूप पश्चिम कांजूर येथील गणपतमाळी SRA प्रकल्पातून धक्कादायक आणि संतापजनक माहिती समोर आली आहे. दिनांक 10 मे 2024 रोजी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण म्हणजेच SRAने स्पष्ट शब्दांत स्टॉप वर्क आदेश दिले होते, कारण झोपडीधारकांना घरभाडे दिले गेले नव्हते. मात्र प्रश्न असा आहे की स्टॉप वर्क असताना 4 मजल्यांची इमारत थेट 22 मजल्यांपर्यंत कशी उभी राहिली? हे SRA अधिकारी, विकासक आणि प्रशासन यांचे संगनमत नाही का? या प्रकल्पातील विठ्ठल रखुमाई आणि गणेश मंदिर हे परिशिष्ट 2 मध्ये अनिर्णित धार्मिक स्थळ म्हणून नोंद असताना देखील नगर विकास विभागाची परवानगी न घेता, गृह विभागाचा NOC नसताना, न्यायालयीन आदेशांची पर्वा न करता हे मंदिर अनधिकृतपणे तोडण्यात आले आणि स्टॉप वर्क असलेल्या विक्री घटकातील इमारतीत स्थलांतरित करण्यात आले. हा कायद्याचा गंभीर भंग नाही का? आजही प्रॉपर्टी कार्डवर आदिवासी मूळ कुळांची नावे जिवंत आहेत. तरीही कुळांची कोणतीही NOC घेण्यात आलेली नाही. त्यांना कोणताही मोबदला दिलेला नाही आणि तरीही संपूर्ण SRA प्रकल्प उभा करण्यात आला आहे. हा आदिवासी हक्क कायद्याचा थेट भंग आहे. झोपडीधारकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाली आहे. अनेकांना पूर्ण भाडे दिलेले नाही. थकीत भाड्यावर SRA नियमाप्रमाणे 5% व्याज दिलेले नाही. विरोध करणाऱ्या झोपडीधारकांची घरे 33 आणि 38 कारवाईत जबरदस्तीने तोडण्यात आली. गरिबांना न्याय कोण देणार? विक्री घटकाच्या इमारतीला आजतागायत OC म्हणजे भोगवटा प्रमाणपत्र मिळालेले नाही, तरीही फ्लॅटचा ताबा देण्यात आला आहे. स्टॉप वर्क असतानाच लॉटरी आणि अलॉटमेंट प्रक्रिया पार पाडण्यात आली. हा सरळ MRTP कायद्याचा गुन्हा आहे. याहून धक्कादायक म्हणजे MRTP अंतर्गत लावलेल्या दंडाचा चेक बाउन्स झाला आहे, तरीही विकासकावर कोणतीही फौजदारी कारवाई झालेली नाही. उलट या प्रकल्पाची जाहिरात सुरू आहे. कायदा फक्त सामान्य माणसासाठीच आहे का? आज काही थेट प्रश्न उपस्थित होतात. स्टॉप वर्क असताना 22 मजले कसे बांधले गेले? मंदिर तोडण्याची परवानगी कोणी दिली? आदिवासी कुळांचे हक्क का डावलले गेले? SRA मधील जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई का होत नाही? आता न्यायाची ठाम मागणी होत आहे. दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावेत. मंदिर पुन्हा मूळ जागी उभारण्यात यावे. आदिवासी कुळांना पूर्ण मोबदला देण्यात यावा. झोपडीधारकांना थकीत भाडे आणि व्याज तात्काळ देण्यात यावे. ही केवळ बातमी नाही, हा श्रद्धेचा, हक्कांचा आणि न्यायाचा लढा आहे. तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुफान न्यूजसोबत कायम जोडलेले रहा.